ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. विनापरवाना व कोणत्याही सुरक्षेविना रहिवासी भागात फटाक्यांचा साठा ठेवल्याचा प्रकार सोमवारी दुपारी उघड झालाय. उल्हासनगर पोलिसांनी फटाक्याच्या गोदामावर कारवाई करून 3,31,000चे फटाके जप्त करून उमेश वधारिया यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. उल्हासनगर camp number 2, Monika hall landmark शेजारी रहिवासी क्षेत्रात विनापरवाना व कोणत्याही सुरक्षाविना एका गोदामात फटाक्यांचा साठा ठेवल्याची तक्रार एका सामाजिक कार्यकर्त्याने उल्हासनगर पोलीस ठाण्यात केली. या फटाक्यांच्या साठ्याने रहिवासी क्षेत्रातील नागरिकांच्या जीवेला धोका निर्माण झाल्याचे त्यांचे म्हणणे आहे. उल्हासनगर पोलिसांनी सोमवारी दुपारी 2 वाजण्याच्या दरम्यान लँडमार्क मोनिका हॉल शेजारील फटाक्यांच्या गोदामावर धाड टाकून 1,31,100 रुपयांचे फटाके जप्त केले. या प्रकरणी उमेश वधारिया या फटाक्यांच्या व्यापाऱ्यांवर विनापरवाना व कोणत्याही सुरक्षाविना फटाक्यांचा साठा करून ठेवल्याप्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. उल्हासनगर नेहरू चौक परिसरात फटाक्यांची मोठी बाजारपेठ असून जिल्ह्यातील व्यापारी व नागरिक फटाके खरेदी करण्यासाठी या ठिकाणी येतात. महापालिका अग्निशमन विभाग फटाके मार्केट येथील दुकानांना NOC देते. तसेच फटाक्यांचा साठा रहिवासी क्षेत्रात विनापरवाना व कोणत्याही सुरक्षेविना ठेवल्याने नागरिकांच्या जीवितेला धोका निर्माण झालाय. महापालिका व पोलिसांनी याविरोधात कारवाई करण्याची मागणी होत आहे. मात्र पोलीस व महापालिकेने संयुक्तपणे फटाक्यांच्या विनापरवाना व रहिवासी क्षेत्रातील दुकानांवर कारवाई करण्याची मागणी होत आहे.
तारीख को हमको इन्फॉर्मेशन मिली थी सोशल वर्कर से कि एक दुकान में अवैध पटाखा स्टोर करके रखा है, तो हमने रेड किया और 3,33,000 का माल जब्त किया। उन्होंने सुरक्षा का कोई इंतजाम नहीं किया था और अवैध तरीके से वो स्टोर करके रखा था, इसलिए हमने उनके ऊपर कार्रवाई किया है। मैं उल्हासनगर वासियों को आह्वान करना चाहता हूं और फटाके के दुकानदारों को कि जहां परमिशन दिया है वहीं पर ही फटाके रखो, जहां परमिशन नहीं है ऐसे अवैध कारखाने में या घर में फटाके न रखे, उससे लोगों का जान माल की हानि हो सकती है, इसलिए सावधानी बरते। अगर दोबारा ऐसे अवैध फटाके रखते हुए पाए गए तो आपके ऊपर कड़ी कानूनी कार्रवाई हो सकती है।